शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भूमिपुत्रांचं धरणे आंदोलन. जळगाव जामोद तालुक्यातील 2023-24 या वर्षाला अनेक शेतकऱ्यांनी खरीप व रब्बीचा पीक विमा काढला होता. यामध्ये पीक विमा कंपनीनं अनेक शेतकऱ्यांना अपात्र केलं तर काहींना तुटपुंज्या स्वरूपाची विम्याची रक्कम दिली, तर अजूनही हजारो शेतकरी पीक विमा मिळवण्यापासून वंचित राहत आहेत. तरी पीक विमा कंपनीनं कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांना खरीप व रब्बीचा पीक विमा देण्यात यावा, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. सध्या काही शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीला मार्केटला नेले असता मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव 3000 ते 3500 असल्यानं उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी या पिकाची अवस्था झाली. तर कापसाची सुद्धा हीच अवस्था असल्यानं सोयाबीन कापसाची दरवाढ शासनानं करणे गरजेचं आहे. ती दरवाढ तात्काळ करावी. मागील वर्षी 22 जुलै 2023ला जळगाव जामोद तालुक्यात ढगफुटीमुळे हजारो शेतकऱ्यांच्या शेत्या पिकांसह खरडून गेल्या होत्या. यामध्ये अनेक शेतकरी नुकसान भरपाई असून अजूनही वंचित आहेत. मदतीपासून वंचित असलेले शेतकरी एक वर्षापासून तहसील कार्यालयाच्या चकरा मारत आहेत. मात्र अजून देखील त्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये नुकसानीची मदत मिळताना दिसत नाही. या वंचित असलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी. तसेच फेब्रुवारी 2024ला जळगाव जामोद तालुक्यातील काही मंडळांमध्ये गारपीट झाली. या गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांचे गहू, कांदा, हरभरा, ज्वारी, मक्का आदी काही पिकाच्या गारपिटीमुळे नुकसान झालं होतं. त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारनं हेक्टरी 5000 रुपयांचं अनुदान जाहीर केलं होतं. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव नसल्यानं त्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. त्या शेतकऱ्यांना त्यामध्ये समाविष्ट करून त्यांना सुद्धा शासनानं जाहीर केलेले अनुदान द्यावं. तालुक्यामध्ये अनेक घरकुल लाभार्थ्यांच्या घराचे बांधकाम चालू असताना शासनानं अचानक उर्वरित सर्व हप्ते निधी अभावी बाकी ठेवल्यानं अनेकांना कित्येक दिवसापासून घरकुलाच्या चेकची वाट पाहावी लागत आहे. त्यामुळं अनेकांचे 8-10 महिन्यापासून घराचं बांधकाम हे अधुऱ्या अवस्थेत आहे. त्यामुळं उर्वरित घरकुलाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. या सर्व मागण्यांसाठी युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सोमवार दिनांक 7/10/2024ला तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी अजय गिरी, शिवदास खिरोडकर, तुकाराम गटमणे, अनिल सिंग राजपूत, वैभव जाने, सोपान पाटील, सदाशिव जाने, श्याम पाटील, त्रिलोक सिंग ठाकूर, ज्ञानेश्वर पाटील, अमोल बहादरे, सदाशिव गवई, अनिल पाटील, सागर गवई, संतोष गणगे, गजानन मोरखडे, सागर वाघ, फारुख शेख तसेच शेकडो शेतकरी उपस्थित होते. RC 24 news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.